जिल्ह्याचं भूषण बाबाजी पोथी करतात. आपण सर्वांनी एक वेळा टाळ्याच्या गजरात स्वागत करू.
नाथ सहाय दृढीकृतार्था कैवल्यरत्नम कुशला लभन्ते कैवल्यरत्नम कुशला लभन्ते येनेश्वरेणेति तमाश्रयम. करता आपणाला ईश्वर प्राप्ती व्हावी, इच्छित फळ आपल्याला प्राप्त व्हावं, त्यासाठी त्यांनी आमच्या प्रथम आचार्यांना समोर करून काही निरूपण केले, जे यथार्थ निरूपण आहे, ज्यामुळे तुमचा आमचा उद्धार होईल अशी जी तत्वे आहेत ती तत्वे आपला आपल्याला आकलन होतील अशा हेतूने स्वामींनी निरूपण केले. ती सर्व तत्वे निरूपण करत असताना तत्कालीन महानुभावांना काही गोष्टी समजल्या, काही नाही समजल्या. मी श्री चक्रधर स्वामींनी, आमच्या गोसाव्यांनी आम्हाला आमचं हित व्हावं, निःश्रेयस परम कल्याण व्हावं या हेतूने ज्या ज्या लीळा सांगितल्यात, जी जी वास्तविक साररूप तत्वे सांगितलीत, त्या सर्वांचं चरित्राचं सर्वांचंच मी चिंतन करतोय, सर्वांचं मनन करतोय. महिमभट्टांनी परत पृच्छा केली, भट्ट हो, एक विचारू, विनंती करू, विचारू नव्हे विनंती करू हो, हे जर तुम्ही दररोज जे चिंतन करता हे जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत बरं आहे, पण तुमच्यानंतर मार्ग विस्तारेल, मार्गाची वृद्धी होईल. ज्यांनी वास्तविक देव पाहिला नाही त्या लोकांची श्रद्धा वाढेल आणि ती श्रद्धा, त्या श्रद्धेला विचारांची बैठक मिळण्याकरता तत्वज्ञानाची गरज आहे. आणि ते तत्वज्ञान मौखिक पद्धतीने आजपर्यंत तुम्ही सांभाळलं, पण त्याला मी लिखित स्वरूप देऊ का?
मौखिक परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे, पण त्याचबरोबर ते कोणाच्या ध्यानात राहील, कोणी एक संधीचे एक संधी प्रज्ञेचे असतील त्यांना ध्यानात राहील, पण कुणी माझ्यासारखे जे असतील त्यांच्या ध्यानात राहणार नाही. त्याकरता मौखिक परंपरेपेक्षा लिखित परंपरेला जास्तीत जास्त मान्यता द्यावी अशी माझी आपल्याजवळ नम्र विनंती निर्माण होईल. माते पुसल्या विन काहीच मांडू नका, काही लिखाण करू नका, मला विचारल्याशिवाय काहीच लिहायचं नाही. जेथे जेथे तुम्हाला वास्तविक संशय निर्माण होईल त्या त्या संशयाची निवृत्ती श्री चक्रधराची आणि प्रसन्न प्रसादे आम्ही करू शकतो. त्याप्रमाणे माईभट्टांनी वास्तविक लीळा गोळा केल्या, संपूर्ण तत्वज्ञान त्यामध्ये भरलेलं आहे. ते कसं कशा संकलित केल्या, कसं काय केलं हा सर्व इतिहास तुम्हाला माहीत आहे. मला आत्ता सूचना आहे त्यांनी आम्हाला पोथी पाहिजे, पोथीच्या अगोदर थोडं प्रास्ताविक असावं म्हणून मी थोडंसं हे बोलून राहिलो आहे. सांगण्यास तात्पर्य माईभट्टांनी लीळाचं तर केलं तरी पण तेच निरूपण केशवबासांनी ऐकलं, पंडित बासांनी ऐकलं, राघवदेव पंडितांनी ऐकलं, सर्वांनी ऐकलं. तीच परंपरा आमच्या गुरुधर शिववासापर्यंत आली. याचाच अर्थ असा की ते जे निरूपण आहे ते निरूपण जसं वास्तविक पूर्वीचं यथार्थ तसंच गुरुधर शिववासांनी जे निरूपण केलं, गुरुधर शिववासांनी जे लिखित लिखाण केलं ते देखील कसं आहे, यथार्थ आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अन्यथा भाव नाही. त्यांनी निरूपण कसं केलं, त्यांनी लिखाण कसं केलं, त्यांनी हाच भाव लक्षात ठेवला की मौखिक परंपरेपेक्षा ही परंपरा आपल्याला जरा बरी वाटते, पण काही वेळेला लिखित परंपरेपेक्षाही मौखिक परंपरा सत्य ठरते. कारण आमचे शंका प्रयोग, आमचे दादाही सांगतील की आमच्या शंका प्रयोगाला जो मान आहे तो तुमच्या लिखित परंपरेला देखील नाही. आमचे शंका प्रयोग आम्ही घोटून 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 त्याची पूर्ण बासुंदी केलेली आहे, अंतःकरणामध्ये ते प्रतिबिंबित झालेले आहे आणि ते जे प्रतिबिंबित झालेलं आहे त्याला जास्ती हे मौखिक परंपरेने आलेले आहे. पण कधी कधी काय होते, मौखिक परंपरा देखील कुठे कुठे खंडित होते, काही कारणामुळे खंडित होते. आणि म्हणून गुरुधर शिववासांनी तो प्रमा तो प्रयोग केला. मग तो प्रयोग करण्याकरता त्यांनी काय केलं, जी साठ भुजांतर निर्माण झाली होती पेठी हरिवासांच्या पासून अचल मुरारी भासापर्यंत, अचल मुरारी भासांनी हा प्रयोग सुरू केला की ही जी वास्तविक निर्माण झाली आहे परशुराम भास जे आहेत, परशुराम भासाच्या उत्तर काळापर्यंत परशुराम भासाच्या उत्तर काळापर्यंत सर्व एक संघ होते. संपूर्ण संत वृंद, संपूर्ण संत संघ संघटित होता, मनाने संघटित होता, शरीराने संघटित होता, वाचेने संघटित होता. आणि थोडा पुढचा काळ म्हणण्याचा हा मुद्दा असा, परशुराम बासाच्या उत्तर काळी थोडीशी जरा विचलितपणा निर्माण झाला. मला वाटलं माझंच खरं आहे, यांना वाटलं माझंच खरं आहे, त्यांना वाटलं माझंच खरं आहे, असा जो भाव निर्माण झाला त्याच्यामुळे आम्ही लिखाण केलं आहे. आम्ही तो तो भाव लिखित स्वरूपात मांडलेला आहे. आणि त्यामुळे जी साठ भुज भुज बाजू भुज मत साठ मते निर्माण झाली, ही जी साठ भुजांतरे निर्माण झाली, या साठ भुजांतरे बोलण्याकरता तयार केली. सर्वप्रथम त्या बाजू ज्या होत्या सगळ्या भुजा, त्या मतं ती सगळी गोळा केली. त्यातून वाचू यांनी आपलं मत निश्चित केलं, त्याला नाव दिलं लक्षण. त्याच्यानंतर त्यांच्या पावलावर पाऊल टाकून यांनी सुरुवात केली. कोणी? हा,
धुवाडी नागाईचा
दुवारी नागाशी, कवीशबासांची कवीशबासांची पुतणी, हिने सुरुवात केली. तिने वास्तविक लक्षणं म्हणजे हिचं हिचे लक्षण आहेत, हे दुसरे लक्षण. आणि तिसरी सुरुवात केली आमच्या
हिराई
हिरायसा हिरायसा तिचं नाव काय? शोधीचे लक्षण. सिद्धांत हरिबास, सिद्धांत हरिबास, शोधीचे लक्षण नाही का, शोधीचे लक्षण नाव दिले. म्हणजे अशा हे वास्तविक तिन्ही मतं एकत्र केली आहे. थोडे नावामध्ये माझी काही चूक झाली असेल, क्षमा कर क्षमा करा मला. पण त्याचबरोबर त्यांनी ही तिन्ही मतं एकत्र केली आणि पुढे त्यांचीच सगळी री ओढून त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून पुढे वास्तविक टाचण्या निर्माण झाल्या. टाचण्या म्हणजे तरी काय हो? टाचण्या म्हणजे तुमची आमची मतं, तुमचं मत वेगळं, माझं मत. मी आपलं कडतीला कुठेतरी लिहून ठेवलं, हे माझं मत आहे, मी कुठेतरी लिहून ठेवलं. काही ती एखादं पान दोन पान, एक एक दोन दोन पानाच्या देखील टाचण्या आहेत, एक एक दोन दोन पानाच्या देखील टाचण्या आहेत. म्हणजे ह्या ज्या टाचण्या निर्माण झाल्या, मग त्या टाचण्याच्या नंतर काय केलं, मग गुरुदास शिवबास वगैरे ह्या लोकांनी पक्ष सुरू केले. टाचण्या म्हणजे त्यातून निवडून काढले आणि सिद्धांत आपले गुरुदास शिवबास, गोपाळबास आपले हे यांच्याकडे गेले.
कवी मालोबा
कवी मालोभास आणखी एक जण आहे दत्तवास, दत्तवास मालोभास या तिघांनी मिळून पाथरीला गेले. पाथरीला घेऊन जाऊन त्यांनी व्यवस्थित निरू हे केलं, पक्षबांधणी केली. आणि ती पक्षबांधणी यथार्थ पक्षबांधणी, त्यामध्ये कोणत्या प्रकारचं क्षेपकत्व नाही. क्षेपकत्व कदाचित कोणाला वाटत असेल तर त्याचा निव त्याची त्याची निवड आपण करू शकत नाही. पण म्हणण्याचा मुद्दा असा, ते पर्यंत यथार्थ आहे. मग पुढे दोन अडीचशे वर्षानंतर आमचे विद्वत रत्न निर्माण झाले, मुरार मलबास विद्वांस. दोन अडीचशे वर्षानंतर त्यांनी वास्तविक लिखाण केलं. बरोबर आहे ना दादा? कमी कर दादा, बरोबर आहे का?
हो,
हो नका म्हणून.
बरोबर आहे.
गुरुदर्शी वाचायच्या नंतर की अगोदर?
नंतर
नंतर.
नंतर नंतर.
दोन अडीचशे वर्षानंतर त्यांनी हे लिखाण केलं. मग आता काय आहे विचार करा. लहान मुला, आता काहींचं म्हणणं असं आहे ते करण्याच्या पाठीमागे आज तळगावचे बाबा, आमचे शहाद्याचे बाबा, आणखी असे जे मोठमोठे विद्वान आहेत, या विद्वानांनी जी सुरुवात केलेली आहे. एक काळ असा होता बंधूंनो, उपाध्यशाळेची मतं जास्तीत जास्त प्रचलित होती. आज म्हणजे उपाध्यशाळेचा जास्तीत जास्त बोलबाला होता. आजही थोडासा बोलबाला आहे, नाही असं नाही, पण आज कवी तो प्रकार, तो प्रसंग मला आठवतोय आजच्या प्रसंगावरून की त्या काळामध्ये उपाध्यशाळा ही वास्तविक प्रधानत्व पुढे अग्रेसर होती. आज कविश्वर शाळा ही अग्रेसर आहे. कशावरून? कशावरून? कारण ज्या अर्थी आम्ही मुरारबास वगैरे यांची शोधीचा पाड वगैरे याच्यावर जास्त जोर देतो, त्या अर्थी आज कविश्वर शाळेची मतं देखील आम्हाला ग्राह्य मानावी लागतील. कारण जेथे जिथे वास्तविक बहुजन बहुमतं असतील, बहुजन समाजाचा जो वास्तविक मतप्रवाह आहे तो मतप्रवाह आपल्याला देखील मान्य असावा. कोण दयाळराजा का? दयाळराजा वाडीकर का? आपण
नाही, ते मानस आहे.
नाही. तो मतप्रवाह आपण त्या मतप्रवाहाला अनुसरून आपण वास्तविक वागलं पाहिजे. आणि म्हणून मुरारबासांनी तो आज साकार करीत आहेत, तर सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देऊन टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर त्यांना मार्गदर्शन आमचे दादाजी आणि मोठमोठे असे जे विद्वान आज पंथामध्ये ज्यांना वास्तविक काय म्हणतात,
प्रमाण पुरुष.
प्रमाण पुरुष. आणखी दुसरा शब्द वापरला होता तुम्ही कुठे? तर तरडपला कोणता शब्द वापरला होता?
तरडला.
बोला बोला, संकोच पाळायचा नाही.
ते तुमच्या मुखातून ऐकायचं, तुमच्या मुखातून ऐकायचं, तुमच्या मुखातून ऐकायचं.
नाही माझ्या मुखातून कशाला ऐकाल? नाही, मी बोललोच नाही, मी बोललोच नाही, मी कसं बोलू? कारण मला तो शब्द मान्य नाही. <laughs> म्हणण्याचा मुद्दा असा, प्रमाण पुरुष ही गोष्ट, हा हा शब्द महत्वाचा आहे. तर असे त्यांना मार्गदर्शक प्रमाण पुरुष. आज आपल्यामध्ये प्रमाण पुरुषांची रेलचेल असेलही, पण काही असे वास्तविक दीपस्तंभ आहेत. समुद्रातून आगबोट जात असताना खडकावर आदळू नये यासाठी काही दीपस्तंभ उभे केलेले असतात. ते दीपस्तंभ ह्यासाठी असतात की बोटीने इकडे येऊ नये, असे आमचे वास्तविक काही काही दीपस्तंभ आहेत. त्यातले एक दीपस्तंभ म्हणजे आत्ताच आमच्या तळगावच्या बाबांना मार्गदर्शन करणारे प्रमाण पुरुष शहाद्याचे बाबाजी, त्यांच्या नावाने आपण एकदा टाळ्या वाजवाव्या. तुम्ही माझ्याकडे दिलाय. आता कल्पद्रुमाची अस्थिबेरी लावायची म्हणजे काय करायचं? अगोदर कल्पद्रुम म्हणजे काय? द्रुम म्हणजे वृक्ष, द्रुम म्हणजे लता, द्रुम म्हणजे वेली, पण द्रुम म्हणजे वृक्षच. पण कोणता वृक्ष? हिरवागार.
ज्याला पालवी नुकतीच पालवी फुटलेली आहे असा वृक्ष, नुकतीच पालवी फुटली ना, दोन अडीचशे वर्षानंतर वास्तविक पालवी फुटलेली आहे. तुम्हाला दाखवलंय, पंथाला वास्तविक सांगितले त्यांनी की पंथाने थोडंसं ह्या कल्पवृक्षाकडे पहा, ही जी कल्प हा जो कल्पवृक्ष आहे या कल्पवृक्षाकडे पहा, त्यामध्ये वास्तविक तुम्ही अवतार, त्यामध्ये तुम्ही वास्तविक तुडुंब वास्तविक पोहण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला त्यातून काहीतरी वास्तविक सुंदर सार मिळेल. मग त्या सारामध्ये मतभेद असतील, मतभेद दादाचे माझे आहेत, पण आम्हाला ते मतभेदाची गरज नाही आहे. आम्हाला आमचं इप्सित साध्य करायचं आहे, आम्हाला आमच्या ध्येयाकडे जायचं आहे आणि ते ध्येय ते ध्येय गाठण्याकरता आम्हाला कल्पद्रुमाची अस्तिभरी अत्यंत आवश्यक आहे. कल्पद्रुम मनात कल्पिलेला, ज्या वृक्षाखाली बसल्यानंतर मनात जी कल्पना करतो आपण तीच कल्पना साकार होते. पण वृक्षाखाली बसावं लागेल. वृक्षाची आता सूर्य माथ्यावर आलेला आहे, त्या वृक्षाची सावली समजा माथ्यावर आहे, त्या वृक्षाखाली बसावं लागेल. पण चार वाजता जर तिकडे जर गेला सूर्य, चार वाजता तिकडे गेल्यानंतर त्याची सावली पूर्वेकडे पडेल, त्या सावलीमध्ये बसून चालणार नाही. तुम्हाला कल्पवृक्षाची पालवी देखील तुम्हाला सोडता येणार नाही. त्याची जी पालवी आहे, त्याची जे पानं आहेत ते देखील तुम्हाला धरावे लागतील. याचा अर्थ असा, एक मत असं आहे माझ्या मते, कल्पवृक्षाची सावली देखील तुम्हाला वास्तविक काय करते, मार्गदर्शन करू शकते. पण हे केचिन मते, माझं मत असं आहे. आणि कल्पवृक्ष जे आहे, कल्पवृक्ष जे वृक्ष जो आहे, जे झाड आहे, तरू आहे, त्या झाडाला ज्या डहाळ्या आहेत, त्या झाडाला ज्या पालव्या फुटल्या आहेत, त्या झाडाची डहाळ्याची पानं देखील वास्तविक झाडाच्या पलीकडे गेलेली आहेत. त्या पाण्याच्या खाली जर तुम्ही बसलात आणि तेथे जर बसला तुम्ही जर प्रार्थना केली, तेथे जर तुमच्या मनात कल्पना आली, मी येथे बसलो आहे, मला इथे कदाचित द्रव्य मिळालं तर एकदम भराभर तुम्हाला वास्तविक कुबेर तिथे वास्तविक धनाच्या राशी उतर पालच्या पाण्याच्या खाली बसल्यानंतर. त्याचप्रमाणे कल्पना जर केली तुम्ही, एखादं अरण्य आहे, हे अरण्य आहे, हे अरण्य आहे, एकटाच कल्पवृक्ष आहे आणि इथे जर असं एखादं भूत आलं आणि मला जर खाल्लं तर खाल्लं, आलं भूत खाल्लं. याचाच अर्थ असा, कल्पवृक्षाच्या छायेखाली बसत असताना, कल्पवृक्षाच्या सावलीत बसत असताना, कल्पवृक्षाच्या तळी बसत असताना, तळवटात बसत असताना थोडं मन देखील कसं असावं, निर्मळ असावं, मन शुद्ध असावं, मन ईश्वरा ईश्वराकडे निष्ठावान असावं मन, आणि आपली बुद्धी देखील निष्ठावान असावी. कल्पवृक्षच असं आहे की तुम्ही जे मागाल ते तुम्हाला देईल. आणि म्हणून आमच्या मुरा आदरणीय मुरारबाबांनी जे नाव दिलेलं आहे ते आजच्या साधकांना यथार्थ उपयोगी पडणार आहे. याचं पहिलं उदाहरण जर आपल्याला द्यायचं असेल तर कनाशीचा ब्राह्मण कनशीच्या ब्राह्मणांनी वास्तविक किंवा दृष्टांत पाठात आहे वेवाचा दृष्टांत, दृष्टांत पाठामध्ये वेवाचा दृष्टांत दिलेला आहे. त्यामध्ये सांगितलं आहे, एक झाडाखाली बसला तो लाकूड तोड्या आणि त्याला पाहिजे होतं वेव पाहिजे होतं मस्त पद्धतशीर, त्याला काही त्याच्या हत्याला करता साधना करता, तर त्याप्रमाणे तो एक झाडाखाली बसला. योग असा ते झाड म्हणजे कल्पवृक्षच होता. कल्पवृक्षाखाली बसल्यानंतर त्यानं पाहिले की अरे बापरे झाड, आणि त्यातलं ते झाडाचा जो सोट दिसला, झाडाची जी फांदी दिसली, किती सुंदर फांदी आहे, किती सुंदर वेव होईल, कोष्टी होता तो, किती सुंदर वेव होईल याचं. आणि असं म्हणतात ते वेव खाली पडला. अरे वा, हा कल्पवृक्ष आहे. मग नंतर तो कल्पवृक्ष वरून, अरे मी कल्प अगा मी अगा आहे, मी कल्पवृक्ष, माग काय मागायचं असेल ते. मग त्यानं मोडिये तोडिये वेवची दे, इतका आभागी. पण त्यानं त्याचं वास्तविक जीवन जीवन चरितार्थ होण्याकरता जे साधन सांगितलं तेच मागितलं त्यानं. तसं ह्या कनाशीच्या ब्राह्मणाने जे मागितलं, सुने हाते तक्रभात, कल्पवृक्ष आहे, स्वामी कल्पवृक्ष आहे. औसाने वास्तविक जेव्हा औसा आणि गणपती वास्तविक जेव्हा प्रभूची स्तुती करू लागले त्यावेळेला गोसावी वास्तविक कल्पतरू, गोसावी चिंतामणी, गोसावी गोसावी कल्पतरू, गोसावी चिंतामणी, गोसावी कामधेनू असं म्हणत असताना ते ऐकलं यांनी आणि सांगितलं, अहो अज्ञान आहे, पण गणपत बाबा तुम्ही शास्त्रज्ञ आहात, तुम्ही विद्वान आहात. कल्पवृक्ष हा म्हणजे एकच फळ, कल्पवृक्ष म्हणजे फक्त त्या जाती देत देतात, फळ देतात, आणि हा कामधेनू फक्त अन्नजातीच देतात. त्याचप्रमाणे ही कल्पतरू कामधेनू आणखी चिंतामणी फक्त द्रव्यच देईल, पण जे पाहिजे तुम्हाला ते कोण देणार आहे? म्हणून गोसावी कल्पतरू नाही, गोसावी चिंतामणी नाही, गोसावी
कामधेनू कामधेनू.
कामधेनू नाही, आणि हे सर्व असूनही गोसावी आणखी काहीतरी आहेत. म्हणजे थोडंच सानेमुळे जसं मोठा परीघ आहे, जास्तीत जास्त मोठ्या परिघात लहान परीघ, मोठ्या बांगडीमध्ये लहान बांगडी बसू शकते, मोठ्या परिघामध्ये लहान परीघ बसू शकतो. म्हणण्याचा मुद्दा असा की वास्तविक गोसाव्यांच्या जवळ काय कमी आहे? परमेश्वर सर्वज्ञ आहे, तुमच्या आमच्या उद्धाराकरता वास्तविक त्यांनी अवतार घेतला. दादांना हसू आलं. म्हणण्याचा मुद्दा हा खरी गोष्ट आहे हो. वर्णानाम ब्राह्मण गुरु. सांगण्यास तात्पर्य की वास्तविक त्यांनी हेच मागितलं की आपण जर वास्तविक आपल्याला जर सर्व धनधान्य जर पाहिजे असेल, आपल्या सून मुलगा नाही, मूल नाही, काहीच नाही, आपण जर सून मागितली त्यात मुलगा आला, तक्र भात मागितलं, तक्र म्हटल्यानंतर त्यात वास्तविक सगळी जनावर आली, सगळं दूध आलं, अन्नधान्य आलं, सगळं आलं, आणि भात भात म्हटल्यानंतर जशी शेतीवाडी आली. स्वामींनी सांगितले यथार्थ सगळं, आणखी काय मागा, आणखी काय मागा, मला हेच पाहिजे, यातच मी समाधान आहे. म्हणून स्वामींनी एका ठिकाणी वास्तविक भक्ती सांगितलं, ब्राह्मण किती हुशार आणि किती दरिद्री.
लौकिकदृष्ट्या हुशार, पारलौकिकदृष्ट्या दरिद्री. आणि त्याचं दारिद्र्य निवारण करण्याकरता आम्ही खूप प्रयत्न केला. अरे आणखी काही माग, आणखी काही माग, तो तेच मागतोय. सुने हाती तक्रार आणि ते तर मिळेलच, आणखी काय मागा, मोक्ष मागा, कैवल्य मागा, ईश्वर प्राप्ती मागा. सांगण्याचं तात्पर्य की वास्तविक त्या ब्राह्मणाची दशा आपल्यावर प्राप्त होऊ नये यासाठी वास्तविक मुरारनुबासांनी कल्पद्रुमाची अस्थिपरी तयार केली. कल्पद्रुमाची अस्थिपरी तयार करत असताना त्यांच्या डोळ्यापुढे हाच उद्देश होता की आजपर्यंत जे जे वास्तविक भुज मोडले, साठ भुजांतर मोडले, तरीही अजून काही गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या त्यांनी शोधणीच्या पाठातून काढल्या. त्यातूनही त्यांचं समाधान झालं नाही, आणखी काही निवड केली लीळाचरित्रातून. पण मूळ आधार काय आहे? लीळाचरित्र. या सर्वांचा आधार लीळाचरित्रच. माईमट्टांनी वास्तविक जी ही जी रंगभूमी तयार केलेली आहे, ही जी सभा उभा केली सभा उभी केलेली आहे, या सभेमध्ये वास्तविक नाना तऱ्हेचे लोक येतात. सर्वांचे संशय मिटावे, सर्वांचं एकमत व्हावं याकरता चिरडे बाबांचा प्रयत्न हे मी निंब्याला हेरलं. निंब्याला जेव्हा वास्तविक चिरडे बाबांनी सांगितलं की वास्तविक सर्वांचं एकमत व्हायला झालं पाहिजे, अलग अलग मत नको, त्याकरता आमच्या नशिबाने आम्हाला दादा दिले, आमच्या नशिबाने आम्हाला तरड्यावरचे बाबा दिलेले आहेत, आमच्या नशिबाने आम्हाला माळवाडगावचे बाबा दिलेले आहेत. आज वास्तविक असा प्रसंग आहे, मी सर्वांना वास्तविक नम्र नम्रपणे अशी विनंती करतो, सर्वांनी एकमत करावं, कोणता तरी एक निर्णय स्थापित करावा आणि पुन्हा वास्तविक भुजांतरण निर्माण होऊ नयेत अशी कास ठेवावी. आणि त्याकरताच वास्तविक चिरडे बाबाचा हा प्रयत्न असावा. आहेच आहे ना बाबा, चिरडे बाबांचा हाच प्रयत्न आहे की एकच मत पाहिजे, ब्रह्मप्राप्ती तर ब्रह्मप्राप्ती, ईश्वरप्राप्ती तर ईश्वरप्राप्ती, नाही ब्रह्मप्राप्ती ईश्वरप्राप्ती. आम्हाला वास्तविक जीवधरणाचं व्यसन ज्यांनी स्वीकारले त्यांनी जो आदेश दिलेला आहे त्या आदेशाप्रमाणे आम्हाला वागायचं आहे. आणि तो आदेश कसा यथार्थ आहे, गुरुजा शिववासापर्यंत यथार्थ आहे. आणि गुरुजा शिववासानंतर गुरुजा शिव गुरुजा शिववासानंतर जी तिन्ही स्थळाची पोथी जी निर्माण झाली ती आम्हाला यथार्थ प्रमाण आहे. आमचं स्वतःचं, आमचे विद्यागुरू आम्हाला सांगायचे, आमचे दोन्ही विद्यागुरू सांगायचे, गुरुजा शिववासांचं प्रमाण मला हे सांगा, त्रिस्थळी पोथी केवळ सात्विक, आणि येथे निरूपण केलेलं शास्त्र, येथे ऐकलेली पोथी ही पाषाणाची रेष, आणि येथे निर्माण येथे झालेलं एकमत हे देखील निंबे हे देखील पाषाणाच्या रेषेप्रमाणे आमच्या उत्तरार्धापर्यंत टिकून राहावं एवढी श्री चक्रधरचरणी नम्र प्रार्थना करून माझ्या कल्पद्रुमाच्या अस्थिपरीला मी थोडीशी सुरुवात करतो.
वचन म्हणा.
लंबी देवता स्मरणे जो जन्मक्षेपी तयासी परमेश्वर पुनरुपी आपुला संबंध देती. कल्पद्रुमाची परी म्हणजे कल्पिले फळ देणे,
कल्पतरुची कल्पद्रुमाची परी म्हणजे इच्छिले इच्छिले फळ दे, कल्पिले फळ दे.
कल्पिले फळ देणे परदुरुनी नाही,
हे पहा बघा, मी हे हे विवेचन केल्यासारखं दिसतंय.
आणि सिद्धांत येतो हा न्याय न्याय सांगतो.
हा हो, नाही सांग बघा, हेच निरूपण केलं, मग हेच मी बोललो मी की वास्तविक छाया. हा काय बोलले?
परदुरुनी नाही, तया तळी जाऊनी कल्पिलिया दे.
दुरुनी नाही. हा कल्पद्रुमाची असती पाहिजे. पहिला पहिला म्हणायचं
कल्पद्रुमाची परी म्हणजे कल्पिले फळ देणे,
याचं विवेचनामध्ये येऊन गेलं, विवेचनामध्ये येऊन गेलं ते. कल्पद्रुमाची अस्तिपरी म्हणजे कल्पिले फळ दे. आता स्वामींनी आम्हाला जे निरूपण केलेलं आहे तर आपल्याला वास्तविक आपण काय कल्पना करणार? आपली कल्पना कोणती आहे? आम्हाला वास्तविक कल्पिले फळ दे, आम्ही वास्तविक कोणत्याही प्रकारची कल्पना, स्वामींचं जे तत्त्वज्ञान आहे, जी सूत्र आहे ती आम्हाला समजण्याकरता स्वामी आम्हाला हे सांगतात की वास्तविक श्री चक्रधरांच्या सन्निधानामध्ये असताना श्री चक्रधरांच्या पुरुषाला धरून तुम्ही आहात, त्या प्रमाण पुरुषाला वास्तविक कधी सोडू नका. मुळानुपासाला सोडायचं नाही. कल्पद्रुमाची अस्तिपरी आपल्याला सोडायची नाही. बोला बाबा,
कोडेसी बैसोनी कल्पिलिया दे.
बुडीशी बसून बुड काय आपलं? बुड हे आहे विकार विकल्प शून्य. वेळ जाईल माझा जास्त. बुड अस्तिपरी, तर बुडा तरी बसण्याकरता आमच्या अगोदर काय केले पाहिजे? विकार विकल्प शून्य, विकार गेला पाहिजे. आता पुष्कळ ते विवेचन ते दादा तुम्हाला सांगतील नंतर व्यवस्थित. तर वि विकाराचे जे प्रकार आहे ते सर्व विकार वास्तविक विकाराची शून्यता केली पाहिजे. विकाराची शून्यता होते का? नाही होत. म्हणून विकाराला म्हणून शब्द कसे वापरलेत? विकार विकल्प शून्य. शून्यपद विकाराच्या मस्तकी नाही आहे. कशाच्या मस्तकी आहे? विकल्पाच्या मस्तकी. म्हणजे विकल्पाची शून्यता होऊ शकते. म्हणून पहिली वाट आहे स्वामींनी घातलेली आपल्याला, अगोदर तुम्ही विकल्प शून्य बना. वासनिकाला म्हणून उपदेश देताना आपण पहिले त्याला काय सांगतो? पहिले विकल्प शून्य बन, देवतेला शरण जाऊ नको, माझाच बन, माझ्या ईश्वराचाच बन, हे सांगत असतो त्याला. म्हणून अगोदर विकार विकल्पाची याची शून्यता करा. विकार जरी वास्तविक वेगळा होत नाही तरी पण त्याला मात्रा द्या, त्याला वास्तविक काय करा, नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. आवृत्तीरूप विकल्प किंवा रसरूप उल्लेख, प्रथम रसरूप उल्लेख किंवा आणखी दुसरा रसरूप उल्लेख, अभिमुख उल्लेख, तेथपर्यंत तुम्हाला वास्तविक क्षमा आहे. महत्वाची वास्तविक बोलू नये मी असं, पण सर्वांनी वास्तविक ही विनंती ऐकावी. अभिमुखतेपर्यंत उपसहाती, तसं परमेश्वराने वास्तविक तुम्हाला आम्हाला जो आदेश दिला आहे तो आदेश ब्रह्मविद्या भासण्याकरता, ब्रह्मविद्या अंतःकरणी ठसण्याकरता पहिली अट वास्तविक स्वामींनी आम्हाला सांगितली आहे, पहिली विकल्पाची शून्यता करा आणि दुसरी अट सांगितली आहे विकाराची, विकाराला मात्रा द्या. विकाराला काय करा, त्याला त्याच्यावर नियंत्रण ठेवा. विकारावर नियंत्रण ठेवण्या ठेवल्याशिवाय ब्रह्मविद्या भासणे अवघड आहे. पण याला आक्षेप असा येईल, कारण आपण तिथे गेलो ना का प्रश्न सोडवायचे असेल तर एक एका एक हस्तीचा गजस्कंदी जाय कनकदंडी विजयमान, पण परधर्म तो त्याची पुसावा.
हस्ती तया
हा आक्षेप कशा करता काढला मी की वास्तविक विकाराला पूर्ण उच्छेद नाहीये, विकाराला मात्रा दिल्याशिवाय वास्तविक विकार. आणि त्यांना त्यांच्यापासून आम्हाला स्वामींनी म्हटलेलं आहे एका एक हस्तीचा गजस्कंदी जाय राजगुरू तो कोण आहे. त्याचप्रमाणे एक एक उक उकरला लोळे किंवा हा याचा बंद करा. प्रमाण पुरुष कोणता झाला? प्रमादाचा, प्रमादाचा प्रवेशद्वार ते ते कोणता हस्तीचा गजस्कंदीचा आहे. आपल्या सामान्य स्त्री सत सर्व स्थितापासून संध्या त्रुटी करूया. हा तेथे राहायला सांगितलं नाही, तेथे फक्त पुसा आणि निघा, थांबू नका ते सांगितले आहे. म्हणजे ते देखील वास्तविक योग्य आहे. तो देखील एक सगुण प्रमाण देखील वास्तविक आपल्याकडे आपल्याला मार्गदर्शन करू शकतो. आणि त्याच्या बुडी जा, तेथे जा, आसमंतामध्ये कोणी पुरुष नाहीये आणि तोच जर असेल तर तेथे जायला हरकत नाही. तुम्हाला जो संदेह निर्माण होईल त्या संदेहाची निवृत्ती करा तिथे, पण पुसा आणि निघा, पुसा आणि निघा. आणि तिथे कसं आहे, संध्या त्रुटी करूये. हस्तीचा संध्या त्या तिची परधर्म तो त्याची पुसावा, तिथे पुसा आणि इथे संध्याची त्रुटी झाली की पटकन निघा, इथे जास्त थांबू नका, मलिनत्व येण्याची शक्यता आहे. आणि तेथे वास्तविक तुम्ही पुसा, तुमचा धर्माची परिपूर्णता होईपर्यंत तुम्ही राहू शकता. बोला.
परितयाचा तळ सांडलिया नेदी
हा, तयाचा तळ सांडलिया नेती, तयाचा तळ सांडलिया
नेदी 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 न न दे
नेती का नेदी? हा हा न दे, नेदी नेदी. त्याचा तळ कल्पवृक्ष अशा प्रमाण पुरुष गेले नाही का? मग असे जे स्वामींच्या सन्निधानात देखील वास्तविक गेलेले आहेत. तळ सांडला त्यांनी, ज्यांनी तळ सांडला रायगड बाबाजी, ज्यांनी तळ सांडला नाही नेदी त्यांना देत नाही. म्हणून तळ सांडू ने दावा, कमीत कमी झाडाबुडी तरी झाडाबुडी अनुसरला पक्ष
अनुसरला निमित्ताचे दे निमित्ताचे दे
अनुसरला
निमित्ताचे देह
गेले झाडाबुडी
निमित्ताचे देह गेले, झाडाबुडी अनुसरला अविहेरीला.
अवेर
झाडा झाडाचं बूड सोडायचं नाही, श्रीचक्रधराचं बूड सोडायचं नाही, वचनं सोडायचं नाही. साधनावरील तुमची बुद्धी जर उडाली, त्याची जर हेळ केली, फळ नेदी, फळ मिळणार नाही. कोणतं फळ मिळणार नाही? जर कुमरुक्त असाल योग्यता होणार नाही. आणखी मग योग्यता अधिकार अनधिकार, योग्यता अधिकार होणार नाही, चांगलं गोमटं तुम्हाला प्राप्त होणार नाही, ईश्वरानुभूती तुम्हाला प्राप्त होणार नाही, ब्रह्मानुभूती त्या दुर्लभ म्हटलं ती तुम्हाला होणार नाही. तळ जर सांडला तर, तळ जर सांडला,
अंत असती ते तुलेही.
एकदा मागचा पक्ष म्हणा एकदा,
परतयाचा तळ सांडलिया नेदी, फळ परी नाना विधे.
हा तयाचा तळ सांडू नये बाबा.
जे तुली वृक्षवल्ली अंत असती ते तुलेही.
हा जे जे तुझी वृक्षवल्ली, वृक्षांची वास्तविक जे वृक्षवल्ली म्हणजे जे तुझी वास्तविक वृक्षवल्ली लता वगैरे जे असतील, एक येथे तर वास्तविक सगुण प्रमाणे यांचं देखील वास्तविक थोडी राहिलेली आहे.
मग वस्त्र जाती तेही तयांतुची.
हा वस्त्र जाती ते प्रसाद किंवा ज्यांच्या अंगावर नुसतं वस्त्र आहे. मी तर असं म्हणे, आमचे विद्यागुरू आम्हाला सांगायचे, बाबा बंद करू का, बंद करायचं
नाही नाही, पूर्ण अकरा अजून वेळ आहे.
आमचे किती वाजले साधा जाय.
अकरा एक्केचाळीस झाली, दहा एक्केचाळीस.
मग आमचे विद्यागुरू आम्हाला सांगायचे की साधा नामधारक जरी असेल, अहो स्थान देखील भज्य आहे, स्थान देखील वंद्य आहे. मुरारबाबा असताना आम्हाला सांगितलं आहे. आणखी परत आमचे सोंगोबा देखील सांगतात स्थान भज्य, भज्य म्हणजे वन वंदन आहे, भज्य आहे. उपहारही दाखवा, सगळंच काही करावं, करून दाखवा, दाखवू नये असं नाही. उपहार देखील स्थानाला दाखवता येतो. स्थान भज्य होय, वंदे हो, वंद्यही होय. परमेश्वर विद्या संबंध वंद्य, वंद्य संबंध, वंद्य परमेश्वर.